भगवान बाबा
कुठे?
रेकॉर्ड बघा, इतिहास बघा.
यहाँ बैठने के बाद में ना तो ऐसा कुछ भी बोलते हैं जो सबके वेबसाइट पे कनेक्ट.
हाँ तो मैं कोई गलत नहीं बोला, मैं कभी कोई गलत नहीं.
लाइव चलते तुमने बोले.
हाँ तो क्या मैंने बोला ना, ये करो ना, जिंदगी काय के लिए, अच्छे रहो.
प्रश्न पाठवा ना तुम्हाला फोनवर.
तुम्ही सावध आहात सर, काही प्रॉब्लेम.
शामचा करू का? नको, काम का नहीं.
नाही करतात ना, टाईप करताना पुन्हा मला काय प्रश्न वाचायचे, इकडे टाईप करायचं.
पहले जाना ना यार, सब होय बात.
का तुम्ही प्रश्न घेणार पहिले?
नाही, नाही, तुम्ही हे करा.
मी थोडक्यात कालचा याचा घेतो.
सगळंच ठोका तुम्हाला जे जे अपेक्षित आहे.
आया ना भाई, देखो तुम्हारे को, देखो तुम्हारी तरफ से.
इधर है. देखो ना.
ऑन करो तुम.
माझ्याकडे बरेच
क्या ऑन करू?
मग थोडक्यात होतोय.
नाही नाही, काय हरकत, तुम्ही बोला.
अर्ध जात नाही ना.
कहाँ से?
त्याच्यातच बातम्या बऱ्याच सापडायला लागल्या तुमच्या प्रस्तावनेत.
आहे.
किंवा प्रस्तावनेमधून होतं काय की तुम्ही प्रश्न निर्माण करता आणि आम्ही विचारल्यावर काय की दुसऱ्यांनी निर्माण केलेल्या प्रश्नाला उत्तर हा, असं.
पेन दिलेली आहे. हा, हे दिसतात आमदार महोदय, निळा शर्ट टाकाटाक.
लग्न लावतो काय साहेब?
छत्रपती संभाजीनगर शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट बोलत आहे.
Okay sir, roll.
Roll roll sir.
काल मुंबईमध्ये महापत्रकार परिषदच्या नावाखाली एक जो कार्यकर्त्याचा मेळावा झाला तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. विषय असा होता की विविध क्षेत्रातल्या नामवंत असतील, पत्रकार असतील, सर्वसामान्य असतील, त्यांनी प्रश्न उपस्थित करावेत आणि ह्यांनी उत्तर द्यावं. मला वाटतं असाच सर्वांचा समज असावा. परंतु त्या मेळाव्याची जर सुरुवात जर तुम्ही पाहिली तर मला तो शिवसैनिकांचा किंवा तिथलच्या कार्यकर्त्याचा घेतलेला एक मेळावा होता. म्हणून महापत्रकार परिषद वगैरे जे काही नाव दिलं होतं, गोंडस नाव आणि वर्ल्ड रेकॉर्ड अशी काहीतरी आम्ही ती महापत्रकार परिषद घेतोय असं भासवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न काल केला होता. पत्रकार परिषदेमध्ये वकिलांनी कायदेशीर बाजू मांडली पाहिजे इथपर्यंत ठीक होतं, परंतु तो वकील ज्यांची वकिली चालत नाही ते सुद्धा नेत्यांच्या भाषेत बोलत होते.
आणि सुसंस्कृत भाषेत बोललं पाहिजे, चांगल्या भाषेत बोललं पाहिजे. एकीकडे सांगत होते आणि राज्यपालाला नालायक म्हणत होते आणि आम्ही सुरतला पळून गेलो, पळपुटे का काय शब्द वापरला तो. मला वाटतं त्यांनी सुद्धा संजय राऊतची स्क्रिप्ट वाचली असावी आणि त्याला दाद देणारे हे आपले महाभाग बसलेलेच होते. वाह क्या बोला है. मला वाटतं लवकरच त्यांचाही त्या उबाठा गटामध्ये प्रवेश होईल की काय अशी शंका आहे. ज्या गोष्टीवर त्यांनी चर्चा करायला पाहिजे ती चर्चा राहिली दुसरीकडे आणि मग यांची भाषणं, यांची टोमणे, यांचं सर्व हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही. दरवेळेला आपली बाजू कशी खरी, आम्ही सांगतो ते कसं खरं आणि मग आमच्यातर्फे का निकाल लागला नाही, हे जे ठासून सांगण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला तो अत्यंत फुसकाबार ज्याला म्हणतो त्या पद्धतीचा ठरलेला आहे. मग त्याचे पडसाद कुठं उमटले? सर्वसामान्यमध्ये नाही, त्याचे पडसाद उमटले ते सामना पेपरमध्ये. 2-4 पानं आज भरून टाकले, काय झालंय ते आवाढव्य आम्ही काय आम्ही झेंडे गाडलेत, परंतु स्वतःचे कपडे स्वतःच्या हाताने त्या महापत्रकार परिषदेमध्ये तुम्ही उतरवलेत हे त्यांना नंतर लक्षात येईल. त्याला योग्य ते उत्तर मी पाहिलं. हे सुरू होण्याच्या अगोदर पत्रकारांनी काही नेत्यांना विचारलं, तुमच्यानंतर नार्वेकरांची पत्रकार परिषद आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर एकच त्याचं चालू होतं की त्यांनी उत्तर द्यायला नको, त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला नको. का? ज्यांच्या विरोधात तुम्ही बोलणार आहात, ज्यांना शिव्याची लाखोळी तुम्ही वाहणार आहात, त्यांनी बोलायचं नाही. आणि नार्वेकरांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तर एक एक गोष्टीचं विश्लेषण जेव्हा त्यांनी केलं त्यावेळेला ह्यांनी किती खोटारडेपणाने आपलं मत त्या ठिकाणी मांडलं हे दाखवलं. दुर्दैवानं एक गोष्ट त्यांनी तिथं आवर्जून दाखवली, एकनाथ शिंदे साहेब हे उद्धव साहेबांच्या पाया पडतायत. हो पडले, आम्ही पडत होतो 2018ला, परंतु 19च्या नंतर जी बदललेली परिस्थिती आहे त्यामुळे तर हा उठाव झाला. तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर ज्या वेळेला गेला त्या टायमाला बाळासाहेबांचा असलेला विचार तुमच्या मनातून पुसला गेला, त्यांचं असलेलं त्यांच्याबद्दल असलेली आस्था कायम राहिली, परंतु तुमच्याबद्दलचा घृणा लोकांमध्ये निर्माण झाली आणि म्हणून असे फोटो दाखवून तुम्ही काहीतरी महान संत महात्मे आहात असा दाखवण्याचा, भासवण्याचा जो काही प्रयत्न केला आहे तो मला वाटतं हे सुद्धा एक त्याला कमीपणाचा जे काही तुमचे संस्कार आहे ते तुम्ही त्या ठिकाणी व्यक्त करायचा प्रयत्न केला आणि टाळ्या वाजून बघा हा एकनाथ शिंदे माझा कसा पाया पडत होता. संस्कारी माणसाने पडलेल्या पाया जर तुम्हाला तो लाचारी वाटत असेल तर त्याच्यासारखा मूर्खपणा कोणता नाही.
तुमचा असलेला सोशल मीडिया प्रत्येक ठिकाणी मग तो फोटो दाखवणार, शिंदे साहेब कसे झुकले. मोदीचे पाया पडणारे पण तुम्हीच होते, अनेकाचे पाया पडणारे तुम्हीच होते, इवन देवेंद्र फडणवीसला वाकून नमस्कार करणारे सुद्धा तुम्ही होते. हे फोटो जर सोशल मीडियावर आले ना तर कळेल. जाऊ द्या, तो विषय नाही, परंतु तुम्ही काल स्वतःचं अस्तित्व पुन्हा गमावल्याचं सिद्ध केलेलं आहे. आणि माणूस जेव्हा त्याला असं वाटतं, फ्रस्ट्रेशन ज्याला म्हणतात, जेव्हा येतं त्या टायमाला असे रिकामे उद्योग करतोय. म्हणून कालचा मेळावा हा महापत्रकार परिषद नव्हता, तो तुम्ही शिवसैनिकाला बळजबरी आणून बसवलेला कार्यक्रम होता. आणि त्या कार्यक्रमाला त्याच पद्धतीने पाहिलं तर पूर्ण स्टेडियम खाली, अनेक भाग खाली होते, हे तुमच्या सगळ्या चॅनलने दाखवलेलं आहे. म्हणून त्याला योग्य तो प्रतिसाद सुद्धा लोकांनी दिला नाही.
शिंदे गटाच्या याचिकेवर सुनावणी 8 फेब्रुवारी होणार आहे आणि सर्व प्रतिवाद्यांना 8 फेब्रुवारीपर्यंत उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत खंडपीठाकडून.
बरोबर आहे ना? आता यांचं म्हणणं आहे की जर नार्वेकरांनी दिलेला निर्णय जर बरोबर आहे तर तुम्ही न्यायालयात कशाला गेलात? आम्ही न्यायालयात यासाठी गेलेलो आहोत की आम्ही तर बरोबर आहोतच आहोत, परंतु हे 14 जण जे होते या 14 जणांना अपात्र करणं हे क्रमप्राप्त आहे. म्हणून आम्ही हे न्यायालयात, आम्ही न्यायालयीन लढाई लढतोय. आम्ही नार्वेकरांवर टीका करत नाही, तर न्यायालयांमध्ये जाऊन दाद मागतोय आणि म्हणून त्या सर्वांना नोटीस निघल्यात. मला वाटतं लवकरच त्याचा निर्णय सुद्धा अपेक्षित आहे. नसता येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्यांच्यावर सुद्धा आम्ही आमचा व्हीप बजावून अपात्र करण्याचा संपूर्ण प्रयत्न करू.
संजय राऊत असं म्हणाले की ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकत आहे. मुळात ती शिवसेना नाही तर हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. ती शिवसेना असू शकते कशी?
संजय राऊतला आजकाल कुठेही कान लावायची सवय झालेली आहे, वाकून पाहायची सवय झालेली आहे, म्हणून त्यांच्या अशा बातम्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही आणि अशा लोकही जनताही या अशा बातम्याला बोलत नाही.
ते पुढं असं म्हणाले की आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे, दुसऱ्यांचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं, तशी शिवसेना फार काळ टिकणार नाही.
उद्धव ठाकरेंनी
शिंदेचे 10 लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या रेडमध्ये तुमच्याकडे सापडलेले आहेत, ती केलेली पाकिटमारी विसरले वाटतं ते शिंदे साहेबाकडे आणून जमा करा आणि इतक्या मोठा दरोडा करायला पक्षामध्ये आजही स्थान आहे, हे दुर्दैव त्या उठाबा गटाचं आहे, उबाठा गटाचं आहे.
पुढं ते असं म्हणाले की शिंदे गटाच्या जागा हे मुंबईतले भांडवलदार ठरवतील की कोण कशा लढवायच्या. मुंबईतले भांडवलदार आणि गुजरातचे उद्योगपती ठरवणार की मुंबईत लोकसभा शिंदे गटाकडून कोणी लढवून द्यायची.
हे उदाहरण तुम्ही यांच्यासारख्यांच्या तोंडी शोभत नाही. एखादा चांगला नेता किंवा कार्यकर्ता आल्यानंतर यांच्या पोटात उठलेला हा पोटशूळ आहे, त्यांनी हे सांगावं. राजकुमार धूत सारख्या व्हिडिओकॉनच्या कंपनीच्या मालकाला 18 वर्षाची खासदारकी कशाच्या आधारावर दिली होती आणि त्याच्या अकाउंटमधून तुमच्या अकाउंटमध्ये लिगल जे पैसे आलेत ते आपण ॲक्सेप्ट करताना आपल्याला लाज नव्हती वाटली? लीगल पैसे पाठवलेले त्यांनी बँकेच्या मार्फत, तेव्हा त्यांना खासदारकी दिली होती. विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये.
पुढं काय की एक मुद्दा आहे की अमित शहा असं म्हणाले की राम आमचा आहे असं म्हणाले होते. त्या वक्तव्यावर संजय राऊत म्हणतायत की राम यांनी पार्टीमध्ये प्रवेश केला का, रामाला फैजाबादमधून निवडणूक लढवायला सांगाल का, असा प्रश्न केलेला आहे.
रामाबद्दल दिवसेंदिवस उबाठा गटाकडून जे बेताल वक्तव्य केले जात आहेत, हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मिरवणारे हे लोक आज रामाची जी टिंगल टवाळकी करतायत त्यामुळं यांना आता फक्त बाकीच्या मंदिरामध्ये किंवा मशिदीमध्ये जाऊन नमाज पडण्याची वेळ येणार आहे. म्हणून यांनी आता जनता यांना यांची जागा दाखवेल. तुम्हाला अधिकार कोणी दिला रामाबद्दल बोलण्याचा? तुम्ही का याची बेताल वक्तव्य करतायत? एवढं अपमान इतर धर्मियांनी सुद्धा केला नाही जे उबाठा गटाचे लोक करतायत आणि लोकांच्या मनात याबद्दल राग सुद्धा निर्माण झालेला आहे. म्हणून तुम्हाला तुमची निश्चित जागा दाखवेल. राम कुठून लढेल पण रामाचे भक्त सर्वीकडे लढून तुमचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही.
बरं, ते म्हणले तर संजय राऊत, तुम्ही बिनभोकाचा गॉगल लावून बसले होते का वाचायला, म्हणून त्यांना वाचता आलं नसेल.
आम्हाला दुसऱ्याचे भोकं पाण्याची सवय नाही आहे. आम्ही कधी या भाषेमध्ये कधी कुणाला बोलत नाही. आता तुम्हाला आजूबाजूचे भोकं पाण्याची जी सवय लागलेली त्या भोकामुळंच भोकाचं भगदाड झालेलं आहे आणि ते आता तुम्ही सांभाळा, नसता त्याच्यामध्ये तुम्ही कधी घुसाल हे तुम्हाला कळणार नाही.
सर, मुंबईतल्या 4 लोकसभा मतदारसंघावर भाजपचा डोळा आहे. 4 जागा लढवणार तर शिंदे गटाला केवळ 2च जागा मिळणार. मग प्रश्न असा आहे की दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण?
याचा उत्तर तुम्ही 22 तारखेनंतर होणाऱ्या महायुतीची जी काही बैठक होईल त्याच्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल. आजपासून प्रत्येक गोष्टीवर वाद घालायला कोणीही कुणाकडेही वेळ नाही आणि युतीची ही जी काही मजबूतीने चाललेली बैठक आहे त्या बैठकीमध्ये सगळे निर्णय पार पडतील. आमची इंडिया होणार नाही एवढं मात्र निश्चित.
उद्धव ठाकरे यांनी जे तुम्हाला आव्हान दिलंय, तुमच्यात हिंमत असेल तर एकनाथ शिंदे, नार्वेकर, अमित शहा, फडणवीस यांनी त्यांचं ते आव्हान स्वीकारावं.
त्यांचं काय आव्हान करायचं?
ते जनतेच्या न्यायालयात येऊन तुम्ही हे सांगा.
नाही नाही, हे रिकामे उद्योग यांच्याकडे वेळ फार आहे ना आता. आता यांच्याकडे वेळ फार आहे. हे जनतेचे न्यायालयाचे नाव देतील, कुठं आणखीन काय नाव देतील. आता यांचा डोंबाराचा खेळ सगळीकडे चालेल. आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. डोंबाराचे खेळ पालखी घेऊन डोंबाराचा खेळ नाही चालू ठेवायचा. म्हणून लोकांना माहिती आहे की आता हे यांची हालत इतकी खराब झालेली आहे की यांना दारोदारी जाऊन तो चाबूक आहे ना स्वतःच्या अंगावर मारून घेण्यापेक्षा दुसरा उद्योग राहिलेला नाही.
महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान आहे. तुम्ही जर ते पायदळी तुडवलात तर तुम्ही कसले मराठी माणूस, बकवास आहात तुम्ही.
अहो कसला आला स्वाभिमान? स्वाभिमान नावाची वस्तू आहे का यांच्याकडं? स्वाभिमान गहाण ठेवणाऱ्या लोकांनी आम्हाला स्वाभिमान शिकवावा. स्वाभिमान बाळासाहेबांकडे होता. शिवसेना प्रमुख स्वाभिमानाने बोलायचे. तुम्ही स्वाभिमान दुसऱ्याकडे गहाण ठेवून आमच्याशी काय वार्ता करतात? विकले गेलेले तुम्ही लोक आम्हाला स्वाभिमान शिकवू नये.
ते दुसरं म्हणतात की कमळाच्या चिन्हावरती तुम्ही शिंदे गटाची लोक जागा लढवणार आहात, तर ते म्हणतात की मुळात ती शिवसेना नाही आहे, हा ओढून ताडून केलेला प्रकार आहे. ही शिवसेना कशी असू शकते?
याचं उत्तर जनता देईल. तुम्ही त्यांची काळजी करू नका. कोण कोणाच्या चिन्हावर लढणार आहे, कोण काय करणार आहे याची काळजी करण्यापेक्षा तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ नये एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
चल, संजय राऊत नंतर दुसरे एक काय?
दुसरं थांबा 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 एक मिनिट. उद्धव ठाकरेंचे जे काही मुद्दे आहेत त्यातला एक मुद्दा आहे की जर माझं पद अवैध होतं, म्हणजे घटना दुरुस्ती ती घटना हे मुद्दे ना अवैध होतं, तर मग अमित शहा युतीसाठी मातोश्रीवर का आले होते, तेव्हा पाठिंबा कसा चालला?
अमित शाह मातोश्रीला का आले होते, ते काय बोलले होते, ती बोलायची हिंमत तुमच्यात नव्हती आणि तो तुम्ही दाखवली सुद्धा नाही. म्हणून आता गाडलेले मुर्दे उकळण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. जे काही आहे ते कायदेशीर लढा आणि त्या लढाईमध्ये सुद्धा आमचा विजय होईल एवढं मात्र निश्चित आहे.
शिवसेना घटना अवैध असेल किंवा ठाकरेंची निवड बेकायदेशीर असेल तर शिंदेची निवड मात्र कोणत्या कार्याने केली, शिंदे प्रमुख कसे झाले?
ते आता सुप्रीम कोर्टाला विचारा ना. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही काही बांधील नाहीत. आम्ही कायदेशीर लढाई लढतो, कायदेशीर बाजून जिंकतो आणि कायदेशीर लढाईमध्ये जो काही निर्णय येईल त्याला तो आम्ही मान्य करतो.
समजा ठाकरेंनी 2018 दिलेली घटना अवैध असेल तर शिंदे यांची घटना कुठे आहे? पक्ष त्यांचा आहे तर त्यांनी घटना दिली आहे का? ती निवडणूक आयोगाकडे आहे का?
त्यांना आणखीन माहीत नाही आहे. या संदर्भामध्ये आमचा एक मेळावा झाला होता, कार्यकारिणीची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये सर्व ठराव मांडले गेले होते. त्या बैठकीला सर्वजण उपस्थित होते आणि त्या संदर्भातची घटना दुरुस्तीचा आम्ही सर्व डॉक्युमेंट्स हे निवडणूक आयोगाकडे सादर केलेले आहेत. ट्रायडंट हॉटेलमध्ये झालेले आमचा कार्यकारिणीचा मेळावा कदाचित त्यांना माहीत नसावा. त्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सर्व आम्ही मिनिट्स त्यांना पाठवले, घटना दुरुस्तीचं सुद्धा निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे.
बरं, 1999 नुसार शिवसेना प्रमुख हेच पद मोठं आहे, मग आता शिंदे यांचं पद नेमकं कोणतं आहे?
पक्षाचा मुख्य नेता हे त्यांना आम्ही पद दिलेलं आहे. आम्ही शिवसेना प्रमुख नाही, आम्ही पक्षप्रमुख नाही, पक्षाचा मुख्य नेता या पद त्यांना पद आम्ही बहाल केलेलं आहे आणि त्याच पदावर ते आज आहेत.
दुसरा प्रश्न, विधिमंडळातलं बहुमत म्हणून जर शिंदेना तुम्ही कौल दिला असेल तर मग विधिमंडळाबाहेर असलेल्या पक्षाचे प्रमुख कोण?
आतमध्ये तेच आणि बाहेर तेच, पोटात एक आणि होटात एक हा प्रकार आमच्याकडे नाही. म्हणून विधिमंडळाचे गटनेते तेच आजही आणि पक्षाचे मुख्य नेते तेच.
विधिमंडळ बहुमत म्हणून ज्यांना तुम्ही पक्ष दिलाय ते समजा उद्या निवडणुकीत पडले तर तेव्हा पक्ष कुणाचा असेल?
हे सगळ्या प्रश्नाचं तुम्ही का चिंता करता? पक्ष सांभाळा, जो आणखीन खाली खाली चाललाय त्याला वर आणण्याचा प्रयत्न करा. या बाकी सगळ्या प्रश्नाचे उत्तर जनता देईल.
आणखी काही प्रश्न आहेत की लोकसभेसाठी भाजपचा एक मास्टर प्लॅन आहे. भाजपचे आमदार खासदार होणार आहेत म्हणे. भाजप दिग्गज आमदारांना लोकसभेच्या मैदानात उतरण्याची जोरदार तयारी सुरू आहे.
आणि भाजपला 30 वर्ष सत्तेची खात्री आहे आगामी 30 वर्षामध्ये.
भाजपचा प्रत्येक निवडणुकीमध्ये एक आपला वेगवेगळा प्लॅन असतो. तुम्ही जर अनेक राज्याचा जर निवडणुका पाहिल्या तर त्या राज्यामध्ये अनेकदा आपल्याला असलेले उमेदवार हे बदललेले दिसतील. म्हणून त्यांनी हे काय आज नवीन गणित करतायत अशातला काही भाग नाही आहे. त्यांच्या पक्षाची असलेली स्ट्रॅटेजी, त्यांचा पक्षाचा असलेला निर्णय हा पक्ष कार्यकर्त्याला बंधनकारक असतो. म्हणून त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय ज्या घडामोडी होत आहेत त्यावर इतरांनी भाष्य करण्याचा इतरांना आणि मलाही अधिकार नाही आहे. म्हणून त्यांनी त्यांची केलेली व्यूहरचना ही त्या व्यूहरचनेमुळं आज भाजप 2 खासदारापासून जी सुरुवात झालेली भाजप होती ती आज केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे, अनेक राज्यात आहे आणि त्यांच्या प्लॅनला जनतेने सुद्धा स्वीकार केलेला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीचा परवा दिवशी सोलापुरातला दौरा आहे आणि त्यानिमित्ताने तिथलं राजकीय वातावरण तापलेलं आहे. मोदींच्या दौऱ्यापूर्वी चंद्रकांत दादा पाटील हे सुशीलकुमार शिंदेच्या भेटीला गेले. मला आणि माझ्या मुलीला भाजपची ऑफर होती असाही गौप्यस्फोट शिंदेंनी केलेला आहे.
चांगल्या लोकांसाठी कधीही पक्षाची दारं उघडी असतात. आम्ही सुद्धा अनेकांना ऑफर देत असतो, या आपण सर्व मिळून या महाराष्ट्राचा विकास करू. आणि असं बोलणं काही लोकांना जर गैर वाटत असेल, स्वतःच्या दुकानदारीला कुठेतरी ब्रेक लागतोय की काय अशी शंका असेल तर त्याबद्दलचं तो त्यांचा विचार आहे. परंतु या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सर्वांचा सहभाग असावा ही त्यामागची भूमिका आहे.
न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतो. न्यायव्यवस्थेत आरक्षण न देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 80% समाजावर अन्याय केला आहे असं जितेंद्र आव्हाडांनी विधान केलेलं आहे.
आव्हाड आजकाल संजय राऊतशी फोनवर जास्त बोलत असावेत किंवा भेटत असावेत म्हणून त्याच्या डोक्यावर झालेला हा परिणाम आहे.
रामाबद्दल अपशब्द काढणे, आज बाबासाहेबांबद्दल काढलाय, उद्या एक दिवस असा नाही हो की आव्हाडला घरातून बाहेर निघणं मुश्किल होईल. लोकांच्या भावनेला हात घालून त्यांना डिचवण्याचा जो हा काय प्रकार आहे तो अत्यंत निंदाजनक आहे. अनेक जण याबद्दलच्या त्यांच्याबद्दलची चीड अनेक जणांच्या मनात निर्माण झालेली आहे. मी या माध्यमातून त्यांनाही सांगतो, तुमची फिलॉसॉफी, तुम्हाला असलेली विद्वत्ता ही तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या घरात ठेवा. लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा किंवा लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न करतायत त्याचे परिणाम तुम्हाला निश्चित भोगावे लागतील. मग कोणी जर तुमचे कपडे फाडले तर रडत बसू नका, एवढं त्यांना माझा सल्ला राहणार आहे.
अयोध्याचे महासचिव चंपतराय यांना शरद पवारांनी एक पत्र लिहिले आणि त्या पत्रामध्ये सांगितले की माझं अयोध्येला येणे नियोजित असून तोपर्यंत राम मंदिराचे काम पूर्ण झालं असेल.
माझ्या माहितीप्रमाणे शरद पवारांनी हे सांगितलं आहे की मी 22 तारखेला येणार नाही, परंतु 22 तारखेनंतर येऊन रामलल्लाचं दर्शन घेईल. आमच्या निमंत्रणाचा जे देवाला मानत नाही त्यांच्यावर सुद्धा कसा परिणाम होतो हे यातून दिसतं. आणि ज्यांना जायला पाहिजे ते निमंत्रणाची वाट पाहत आजही बसलेले आहेत. कब आएगा परदेशी निमंत्रण लेके, ही अवस्था या दोघातला असलेला फरक आहे.
पुढील 30 वर्ष भाजपची सत्ता टिकायला हवी असं काम पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी करावं असं अमित शहा म्हणाले. पण त्यावरून आता तुमच्या पक्षाचं काय?
अरे प्रत्येक पक्ष आपापला सांगत असतो, प्रत्येक पक्ष आपलं काम करत असतो. पुढचा मुख्यमंत्री आमचाच व्हावा यासाठी आमचे सुद्धा प्रयत्न आहेत ना. म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आणि त्याला जर आम्ही काय प्रत्युत्तर द्यायला पाहिजे. त्यांनी त्यांचा पक्ष वाढवावा, आम्ही आमचा पक्ष वाढवावू आणि युतीच्या माध्यमातून ही सत्ता अबाधित या महाराष्ट्रात आणि देशात ठेवू.
बहुत बहुत शुक्रिया.
22 तारखेला राष्ट्रीय सुट्टी जाहीर करावी का? 22 तारखेला राष्ट्रीय सुट्टी जाहीर करा.
अनेक लोकांच्या भावना असे आहेत की 22 तारखेला 500 वर्षानंतर एक आनंदोत्सव साजरा करण्याची संधी या भारतवासियांना मिळते आहे आणि हा दिवस पवित्र मानून त्या दिवशी आम्हाला आनंद साजरा करण्यासाठी सुट्टी द्यावी असं अनेक लोकांचं मत आहे. आम्हाला जल्लोष करायचा आहे, आम्हाला रामलल्लाच्या भक्तीमध्ये विलीन व्हायचं आहे. म्हणून मलाही वाटतं की एक दिवसा का होईना, एक दिवसाची सुट्टी ही त्या दिवशी सरकारने जाहीर करावी, जेणेकरून प्रत्येकाच्या आनंदामध्ये सरकार सहभागी आहे असं एक चित्रसुद्धा त्यामुळे निर्माण होऊ शकतं.
प्रकाश आंबेडकरांना इंडियाच्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी, म्हणजे राहुल गांधींच्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रण आलंय, मात्र कन्फ्युजन आहे त्या ठिकाणी, ते जातील का नाही हे थोडं संभ्रम आहे.
नाही नाही, प्रकाश आंबेडकर बोललेत ना, पहिले इंडिया आघाडीचं काय ते बोला, नंतर आम्ही ते त्यात सहभागी व्हायचं का नाही ते पाहू. तो प्रकाश आंबेडकर आहेत ते काय संजय राऊत सोड थोडी आहेत की जाऊन गळा भेट कुठे घ्यायला. म्हणून स्वाभिमान कुठं असतो ते प्रकाश आंबेडकरांकडून त्यांनी शिकलं पाहिजे.
Yes sir, thank you.
Ravindra Waikar यांना ईडीची समन्स बजावला होता, मात्र वायकर यांनी चौकशीला हजर राहण्यासाठी मुदतवाढ मागितलेली आहे. आपण याकडे कसं बघता?
ठीक आहे, आज का मरण, आजचं मरण उद्यावर गेलं, त्यात काय आणखी
दुसरं काही? वायकरांनी ते स्पेशल विचारलं.
अरे क्या पाहिले
आमदार साहेब, एक दोन प्रश्न आहेत.
अरे त्याला एक सिंगल करायचं.
तिथंच घेणार.
अरे
अरे घे, जातो बरं, जातो. अरे बरं, चल. अरे चल, चल.
स्टोरीचा विषय
हा, तू स्टोरी सकट घे. बसा सर, इकडेच विचारायचं असते ती, प्रेसला वेगळं नाही करायचं कधीच.
ठीक आहे, जाऊ दे.
नंतर घे.
नाही, तो विषय वेगळा आहे.
आमदार साहेब, दोन प्रश्न आहेत, दोन प्रश्न, दोन प्रश्न.
अरे यार,
काय रे, उद्या बसा, उद्या बसा, हे काहीतरी ठरवा ना. सारखं त्यांना उठवलं.
सीमेलढ्याच्या आंदोलनासाठी अनेक मराठी भाषिकांनी आपल्या जीवाचे रान करून सीमा प्रश्न धगधगता ठेवला. मात्र मराठी भाषिक हे महाराष्ट्र सरकारविरोधात निदर्शने करतायत किंवा केली जाणार आहेत.
बेळगाव निपाणी या भागामध्ये जो मराठी बांधव आहे त्यासाठी ते अनेक वर्षापासून लढा देत आहेत. तेथील असलेले पदाधिकारी इवन उपमहापौरासहित मी अनेकांच्या पाठी या पोलिसांच्या काठ्याने मार खाताना रक्ताळलेले मी पाहिलेले आहेत. आणि आम्हाला या कर्नाटकी राज्यातून महाराष्ट्र राज्यामध्ये येण्यासाठी प्रयत्न करावा असे टाहो ते फोडत आहेत. आजही त्यांची ती मागणी त्यांनी कायम ठेवलेली, त्यांचा लढा कायम ठेवलेला आहे. परंतु आपली दखल जे केंद्राच्या अखत्यारीत असल्यामुळं राज्य सरकार असेल, महाराष्ट्र राज्य सरकार असेल किंवा कर्नाटकचा असलेला अत्याचार असेल, याची घ्यावी म्हणून ते निदर्शन करतायत. आमच्या भावना निश्चित त्यांच्याबरोबर आहेत. त्या लोकांचा रोज त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार याची आता सीमा संपत आलेली आहे. म्हणून पुढील भविष्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं करून एकदाचा का होईना तो तोडगा निघाला पाहिजे. म्हणजे इंग्रज परवडले परंतु आमचे सहकारी ते परवडत नाही अशी त्या मराठी लोकांची भावना झालेली आहे. त्याला मला वाटतं निश्चितच त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न हे सरकार करेल आणि सरकारने हे सुद्धा गांभीर्याने घ्यावं असं माझी सुद्धा त्यांना विनंती राहणार आहे.
राम हा बहुजनांचा होऊ शकत नाही असे शेतकरी नेते रघुनाथ दादा पाटील म्हणतात.
प्रत्येकाचं एक आपापलं वेगवेगळं मत असतं. प्रत्येकाने रामाला मानावं, प्रत्येकाने हनुमानाला मानावं, प्रत्येकाने शंकर भगवानाला मानावं, प्रत्येकाने बुद्धाला मानावं, असं करणं कुणाचंही कुणावर बंधन नाही. यालाच लोकशाही म्हणतात. या देशामध्ये 18 पगड जाती ज्या आहेत ते वेगवेगळ्या समुदायाचे आहेत आणि प्रत्येक जणाला आपला एक देवाला मानण्याचं एक वेगवेगळं त्यांचं परंपरा चालत आलेली आहे. म्हणून राम कुणावर लादल्या जात नाही. रामाला यांनी मानावं की नाही मानावं हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि असं बंधन नसल्यामुळं कोणी त्याचा बाऊ का करतं हाच प्रश्न आहे. म्हणून ज्याला रामाला मानायचं त्यांनी मानावं, ज्याला नाही मानायचं त्यांनी शांत राहत, दुसऱ्या देवाला मानत राहावं, त्यावर कुणाचंही ऑब्जेक्शन असण्याचं काही कारणच नाही.
एक मिनिट.
सर्व माहिती.